भेंडखळ गावचा हरिणाम सप्ताह अविरत भक्ती परंपरेचा वारसा. सणांचा राजा श्रावण. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला खूप महत्व. याच महिन्यात जास्त सण आल्यामुळे भाविक या महिन्यात जास्त व्रत करतात. म्हणूनच श्रावण महिन्याला सणांचा राजा म्हटले जाते. महाराष्ट्रात वारकरी संप्रदायामध्ये अखंड हरिणाम सप्ताहाला मोठे महत्व. तुकोबा, ज्ञानोबा अशा अनेक संतांचे रचनात्मक अभंग अखंडपणे 7 दिवस ताल, मृदुंग, वीणा यांच्या गजराने संपूर्ण आसमंत दुमदुमून चहूबाजूचा परिसर भक्तिमय होऊन जातो. महाराष्ट्रातील कित्येक गावात ठिकठिकाणी हा हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. उरणमधील भेंडखळ गावात 1865 सालापासून धाकुल फकीर घरत हे विठ्ठल भक्त असे गृहस्थ राहत होते. त्यांची विठ्ठलावर खूप श्रद्धा, म्हणूनच की काय आपल्या मुलाचं नावही त्यांनी विठ्ठलच ठेवले. त्या काळी या भागात बापूसेठ नावाच्या मुसलमान माणसाच्या मालकीची 3 मिठागरे होती. एक काळ असा आला की मिठाला भावच नाही, मिळकत कमी आणि मेहनत जास्त. 100 किलोची एक गोणी अशा 27 गोणींचे 5 रुपये मिळत. फायदा नसल्यामुळे बापूसेठ मिठागराकडे लक्ष देईनासा झाला. त्यावेळी धाकुल घरत बापूसेठला भेटून मी हा व्यवसाय करू का असा प्रस्ताव त्याने ठेवला. बापूसेठला माहीत होतं यात फायदा काहीच नाही, उलट नुकसानच होईल. तू कर आणि तूच खा असे त्यांनी सांगितले. बस मग काय, धाकुल यांना 3 आगाराची ही एकूण 40 एकर जमीन मिळाली. धाकुल पडले विठ्ठल भक्त, जिथे तुकोबाची लाज ज्याने राखली, तर तो काय धाकुलला असाच सोडणार? आणि काय चमत्कार सांगावा, त्याच वर्षी मिठाचे भाव 5 गुणांनी वाढले. बापूसेठने धाकुलला बोलावून घेतले. त्यांना ती जमीन परत घ्यायची होती. पण धाकुल इतकाच म्हणाला, सेठ तुम्ही वचन दिले होते मला, असे असेल तर सर्वांसमक्ष आपल्याच हातावर थुंकून परत घ्या. आता मात्र बापूसेठ ओशाळला. त्याची चूक त्याला कळाली. त्याने पूर्ण जमीन धाकुलच्या नावे केली. ही सर्व कृपा त्या पांडुरंगाची हे जाणून 1890 साली आपल्या घराशेजारीच मंदिर बांधून त्यात विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तींची स्थापना केली. तेव्हापासून गावातील आधीपासून असणाऱ्या हनुमान मंदिरातील सप्ताह मंडळ या मंदिरात स्थलांतर झाला. या मंडळाची स्थापना 1868ला झाली, म्हणजे आता 156 वर्ष पूर्ण होतील. धाकुल नंतर ही जबाबदारी त्यांचा मुलगा विठ्ठल याच्यावर आली. पण म्हणतात ना, दैव जाणिले कोणी.
घरत परिवाराची परिस्थिती ढासळली. त्यांच्याने ही जबाबदारी झेपेनाशी झाली. मग कुटुंबाच्या विचाराने मंदिर 1934ला पूर्ण गावाच्या ताब्यात देण्यात आले. विठ्ठल घरत यांच्या मृत्यूनंतर परत ही जबाबदारी मुलगा नामदेव यांनी उचलली. तेव्हा विठ्ठल घरत यांच्या पत्नी माणकूबाई यांनी 40 एकर जमिनीतून 20 एकर जमीन मंदिरासाठी दान केली आणि परत पूर्ण गावाने नव्या जागेवर ह्या मंदिराचा 1957ला नव्याने जीर्णोद्धार करण्यासाठी मंदिर बांधले. पण तिथे देवाने कौल दाखवला. सर्व मूर्ती उचलता आल्या, पण गणपतीची एवढी छोटीशी मूर्ती उचलायचं सोडा, मूर्त हळद सुद्धा नव्हती. पूर्ण गाव हा चमत्कार बघायला जमला. शेवटी स्थापनेसाठी गुळसुंदे येथून आलेल्या 5 ब्राह्मणांपैकी एकाने सुचवले की या जागेच्या मालकाने एकदा प्रयत्न करावे. त्यावेळी नामदेव घरत यांनी फक्त 2 हाताने हलकेच मूर्तीला उचलली. हा सर्व प्रकार बघून गावकरी अचंबित झाले. आता सगळ्यांना कळून आले होते की हे देवस्थान पुरातनच नाही तर जागृतही आहे. आता विधी कार्य नामदेवांच्याच हस्ते होऊ लागल्या. पुढे 1969ला नामदेवाच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा उद्धव यांनी ही जबाबदारी स्वीकारली. आता काही वर्षापूर्वी पूर्ण गावाने आणि काही दानिक लोकांनी या मंदिराचा भव्य दिव्य स्वरूपात पंढरपूर प्रमाणे बदल घडवून आणला. असे हे भेंडखळ गावातील पुरातन जागृत देवस्थान प्रति-पंढरपूर म्हणून प्रसिद्ध आहे. सर्व भाविक भक्तांनी या विश्वपालनहाराचे दर्शन घेऊन आपले आयुष्य सफल करावे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.